भाजप मनपा दोन हजार सव्वीस प्रभाग सात एस टी राखीवमधून सौ वर्षा सानप यांची उमेदवारीची मागणी. अहिल्यानगर मनपा दोन हजार सव्वीस प्रभाग सात एस टी राखीवमध्ये वर्षा सानप भाजपकडून सक्रिय. अहिल्यानगर महानगरपालिका दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षामध्ये उमेदवारीसाठी स्पर्धा दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या सुरू असलेल्या मुलाखतींमध्ये प्रभाग क्रमांक सात अनुसूचित जमाती राखीवमधून सौ वर्षा सानप यांनी भाजपकडून अधिकृत उमेदवारीची मागणी केली आहे. आज पार पडलेल्या उमेदवार मुलाखतीदरम्यान सौ वर्षा सानप यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, सामाजिक न्याय, महिलांचे सक्षमीकरण आणि स्थानिक विकासांबाबत आपली भूमिका मांडली. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आपण सातत्याने कार्यरत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आधीच अहिल्यानगर मनपा दोन हजार सव्वीससाठी भाजपकडे मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून प्रत्येक प्रभागात उमेदवारीसाठी चुरस वाढली आहे. सध्या सुरू असलेल्या सर्वे आणि जनचाचणीच्या आधारे अंतिम उमेदवारीचा निर्णय घेतला जाणार असल्याचे भाजप नेतृत्वाने स्पष्ट केले आहे.
आज येथे भाजपची मुलाखत असल्याकारणाने आम्ही नामनिर्देश आमचं फॉर्म देण्यासाठी आलेलो आहोत आणि आम माझी मिसेस म्हणजे वर्षा रोहन सानप यांचा प्रभाग क्रमांक सात एस टी राखीव याच्यासाठी आम्ही फॉर्म भरून दिलेला आहे. तसेच पक्ष आम्हाला संधी देईल, कारण की आमची विकास कामे बघून म्हणजे विविध उपक्रम केलेले, आम्ही रक्तदान शिबिर घेतलेले, लाडकी बहीण योजनासाठी महिलांना आज जास्तीत जास्त फॉर्म भरून देण्यासाठी येथे आम्ही वॉर्ड नंबर सातमध्ये भरपूर प्रयत्न केलेले आहेत. तसेच इथं इथून पुढे स्वच्छता व कचरा याच्यासाठी आणि वॉर्डाचे सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही भरपूर म्हणजे प्रमाणात प्रयत्नशील असू आणि तिकीट आम्हाला भाजप आमच्यावरती विश्वास दाखवून आम्हाला तिकीट देईल ही खात्री व्यक्त करतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.